नमस्कार मंडळी, मी आज करतलय बेसनचे रवो घालून लाडू. तर तोंडात टाकताच विरघळणारे असे बेसन रवा लाडू, ते पण चुलीवर. चला तर बघूया. चण्याची डाळ भाजून घेतोय, स्वच्छ ओल्या कपड्यान पुसवून सुकवून घेतलंय. तरी आता अर्धा किलो डाळ हा दोन वेळा घालतोय आणि भाजून घेतोय. बेसनचे लाडू करू चण्याची डाळ बरी भाजा होईल, मग लाडू चवीक बरी जातात आणि घशाक चिकाटणत नाही, म्हणजे चिकट राहणार नाही, फुलान बरी डाळ भाजा होईल. तर ही बघा अशी मस्तपैकी डाळ आता रंग बदलला डाळीचो, म्हणजे बरी अशी दहा पंधरा मिनिटं बरी भाजली, ढवळून ढवळून बरी भाजू होई डाळ, म्हणजे लाडू त्याचे चवीक जातात. तर ही बरी आता डाळ भाजली आहे, लाल लाल झाली आहे, म्हणजे कलर बदललो. तर मी आता काढून घेतोय. मस्तपैकी डाळ भाजली आहे. ही डाळ थंड झाली ना काय खडखडीत म्हणजे कुरकुरीत होतली. तर अर्धा किलो डाळ होती ही. आणि नुसत्या बेसनच्या म्हणजे नुसत्या बेसनापासून मी हे लाडू करूचे ना तर थोडं पाव किलो मी बारीक एकदम झिरोचो रव घालतले, तो पण बारीक करून घालतले, ते लाडू सुंदर लागते. नुसत्या बेसनचे लाडू म्हणजे जरा पोटाकय ते पोट बिघडतात त्यांनी नुसत्या बेसनचे लाडू, म्हणून थोडं रव घालतले. तर चण्याची डाळ मी चुलीवर भाजून घेतलंय कढईत आणि त्याचा ह्या घरघंटेवर पीठ काढून आणलंय, म्हणजे बारीक एकदम दळून आणलंय बेसनच्या लाडूसाठी. आता करूचे असत बेसनचे लाडू, तर बेसनचे लाडू सगळीच जण करतात आणि मी पण करते, पण माका आता करूचे असत चुलीवरचे बेसनचे लाडू, ते पण आगळे वेगळे. ते मी कसे करतले तर साध्या साखरेत करूचे ना, मी करतले खडी साखरेत. तर ही बघा खडी साखर घेतलंय, महत्वाची म्हणजे खडी साखर. तर ही असा खडी साखर मोठ्या खड्याची, ही साखर ना शरीरासाठी एकदम बरी असता, उत्तम असता आरोग्यासाठी आपल्या. ही कमी गोडीची असता, म्हणजे खूप गोड साखर नसता ही. आणि आपल्या ह्याच्यात ना जीवा आयुर्वेदात म्हटला की ही साखर थंड असता, तर अशी गुणकारी खडी साखर असता, ते मी घेतलं. ह्या साखरेपासून मी बेसनचे लाडू करतले आणि त्यासाठी घेतले मी तूप. खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, अशी माझी म्हण असा आणि अशीच माझी गत. आम्ही केले तर तुपात करतो, डालडा बिडल मी कधी करणार नाही. तर त्याच्यासाठी ह्या तूप असा. आणि मी परत बारीक एकदम झिरो नंबरचो बारीक रवो घेतलो तर बेसनचे लाडू ना चिकट चिकट जातात, खाताना घशाक एकदम खेपल्यासारखे जातात. तर ते खेचता कामा नये म्हणून त्याच्यात मी ह्यो ह्या पीठ भाजताना ह्यो बारीक रवो घालतलय, म्हणजे त्या पिठात भाजताना भाजान येतलो. ही असा वेलची, वेलची मी या खडी साखरेत दळून घेतलय साल काढून, ती नंतर तुमका दाखवते दळून घेतल्यानंतर. त्याच्यानंतर हे लावून मनुका असत आणि ह्या बेसनच्या लाडवा लाडवात घालू चारोळी असत. तर अशा प्रकारे इतक्या साहित्य असा तर मी आता भाजून घेतलंय. चला तर भाजूया. तर अशा प्रकारे मी मोठे मोठे खडे होते खडी साखरेचे, ते मी फोडलंय आणि बारीक करून घेतले, त्याच्यातच वेलची घातलंय. अशी ही खडी साखर बारीक करून घेतले वेलची घालून. आता वेलची वेगळी पावडर घालूची गरज नाही, तरी बाजूक ठेवतो. आणि आता मी लाडू करूक सुरुवात करतोय. तर आपल्याकडे जेव्हा सण असताना त्यावेळी काय आपणा करूचा असता, तर गोडाधोडापासून सुरुवात करू होई. तर मी हे गोड लाडू बेसनचे करतोय, म्हणजे दिवाळीची सुरुवात. तर ह्यो बारीक रवो मी घालतले ना, तो आधी सुको थोडं भाजून घेतोय. तर ह्यो सुको रवो थोडं भाजलो, मी आता ह्या पाव लिटर तूप घेतले. आता माका किती लागतं आता बघूया. तर मी ह्याच्यातच आता बेसन घालून घेतलंय. ह्या रव्यात मी आता तूप घातलंय दोन चमचे आणि त्याच्यात आता मी बेसन घालतोय. कढई मोठी आहे त्यामुळे मी या दोन भागात भाजून घेतलंय. तर या बेसन ना बरा असा सोनेरी कलरवर, म्हणजे सध्या आता पिवळा असा, आता सोनेरी कलरवर सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेतलाय. बेसन बरा भाजला ना तर त्याचो लाडू जो असता तो चवीक भारी जाता आणि चुलीवरचो तो एक नंबर असता. आणि आमच्या कोकणात कसा माहिती आहे, म्हणजे खंय खंय ना, म्हणजे सगळीकडेच ना, तर रस्त्या रस्त्यांका गेला ना तर खंय खंय असे मदी मदी खंयच्या खंयच्या गावांनी ना रस्त्यावर टेबल लावतात आणि घरगुती केलेले पदार्थ ठेवतात. तर ते चुलीवर केलेले असतात म्हणून कोणाच्या वाटण्याक पण येणार नाही. म्हणजे अशी या चुलीची ह्या असा काय हा चुलीवर केलेल्याची चव असा, लोकांना पडान घेतात चुलीवरचा, कारण चुलीवरचा चवीक भारी असता आणि त्या नॅचरल आगीवर केलेला असता. तर या बेसनचं बघा आता कलर बदललो, सोनेरी कलर झालो, मग अशी पिवळो दिसा होतो. तर आता ह्या ना भाजला मी रवो होतो ना तो आता ह्या बेसनात मी घातले, त्यामुळे आता उतरून घेतोय मी, काढून घेतोय आणि परत कसा मिक्स करतोय तर तुमका दाखवतोय.
तर मी काय केलंय, पहिला ज्यावेळी मी रवो घातलंय त्यावेळी अर्धा पीठ त्या रव्यात घातलंय, म्हणजे एकाच भागात रवो रवलो. तर दुसऱ्यांदा पीठ घातलंय तर नुसता बेसन पीठ घातलंय. तर हे आता बेसन पीठ दुसऱ्यांदाचा भाजला तर या दोन्ही आता मी मिक्स करतोय परत, म्हणजे ह्याच्यात रवो मिक्स जातलो. तर ह्याच्यात मी आता परत तूप घालून घेते. आता ह्या बरा परत त्याका तूप सुटासर भाजून घेऊया. तर आता ह्या थोडासा तूप उरलेला असा तर मी ह्याच्यात घालून घेते आणि तूप लागला तर मी घालतलय, पण एक वाटी तूप आता ह्या पिठा जितके झाला. आता तुपाची गरज नाही कारण आता ह्या पातळ झाला. आता ह्या बरा अजून थोडासा भाजून घेतोय. तर ह्या बघा, ह्या बेसन असं झाला, म्हणजे ह्याका तेल सुटलं. आता अजून थोडासा मी हे भाजून घेते, म्हणजे त्याचे लाडू चविष्ट लागतात. आता कच्चा बेसन रवला ना तर लाडू त्याचे हिरवे हिरवट हिरवट लागतात असे, म्हणजे ते खाऊक बरे लागणार नाही. म्हणून बेसन बरा भाजावा. तर हे आता मस्तपैकी बेसन तूप सुटासर भाजलंय मी, जवळजवळ वीस पंचवीस मिनिटं मी ह्या भाजलंय कमी आगीवर. तर आता ह्या बरा भाजला आणि ह्या परातीत मी आता काढून घेतलंय. तर ही असा चारोळी ती जरा मी भाजून घेते तुपावर ते, आणि हे असं काजीचे गर थोडे असे परतून घेतले ना तुपावर का त्याची चव बरी येता. आता ते कच्चे राहतात.
तर आता काजूचे गर आणि चारोळी बरी भाजत झाली, ह्याच्यात मी काढून घेते. तर या अशा प्रकारे असं सैल झाला म्हणजे पातळ झाला. आता या थोडा सुका होया. या सुकला ना नंतर मी ह्याच्यात साखर घालतले. आता थंड करून मी ठेवतोय. तर मी आता ह्या वाऱ्यावर थंड करून घेतलंय. हे आता बेसन थंड झाला तर ह्याच्यात मी आता साखर घालतलय. आता माका जितके गोड होय तसे मी साखर घालतलय. ही साखर दळून मी बारीक चाळणीत चाळून घेतलंय. तर आता मी हातान हे मिक्स करून घेतोय. हे असा दोनही हातान साखर ह्या बेसनाक लागा होई असा ह्या मिश्रण एक जीव करू होया. हे आता साखर घातल्यावर घट्ट झाला. तर या साखर घालून ह्या मी अशा प्रकारे या लाडवाचा मिश्रण करून घेतलं. तर त्याच्यात आता मी हे चारोळी, काजूचे गर आणि हे बेदाणे मी घालून घेतो याच्यात. चला तर आता ह्याचे लाडू वळूया. मनुका. तर अशा प्रकारे हे सगळे लाडू आता मी वळून घेतले आणि वळून झाले ना माझे का तुमका सगळे लाडू मी दाखवतोय. तर मस्त असे लाडू वळतात कमी तुपात, जास्त तूप नाही मी घालू कसं. असे केले ना का तूप सुटता पण ते तेलकट वाटतं म्हणजे आता सुक्या सुक्या वाटता.
बघा काय सुंदर बेसनचो लाडू, हे सुकले का मस्त दिसतले. अशा प्रकारे मी सगळे आता वळून घेते लाडू. तर मी बनवलंय रवा बेसन लाडू चुलीवर मस्तपैकी, अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे कोकणी पद्धतीचे आणि कोकणी चवीचे. तर तुम्ही पण असे दिवाळी एक बेसन लाडू करा, रवा बेसन लाडू खावा आणि ही माझी रेसिपी कशी झाली आहे ती माका कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मी आता तुमका दाखवते कसे झाले ते. किती मस्त मौसूद असे लाडू झाले बघा, सुंदर अगदी रवाळ मस्त झाले, एक नंबर.